नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 20 ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस चालू आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी सकाळचं हवामान पूर्णतः इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक, सिन्नर, निफाड या ठिकाणी पूर्णतः वातावरण ढगाळ असणार आहे. तर इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्या सकाळ सुमार दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर इगतपुरी, मुंबई साईड जर बघितली आपण तर पालघर, डहाणू, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, जुन्नर तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी सकाळ सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर सातारा, कराड, वडूज, विटा, कोल्हापूर, सांगली, निपाणी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. त्याचबरोबर वैराग, तुळजापूर, उस्मानाबाद, बार्शी, कुर्डवाडी, परंडा, करमाळा, इंदापूर तसेच कर्जत, जामखेड, खाडा, बीड तसेच पाथर्डी, गेवराई, भगूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, पैठण, अंबड, जालना, संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणी पावसाचा आपल्याला रेड अलर्ट दिसतोय. पाऊस तिथं मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की परतूर, सायलू, देऊळगाव राजा या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. तेलवड तसेच कन्नड या ठिकाणी सुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तसेच मोहरा, सिल्लोड, अजंठा, जामनेर, पाचोरा, चाळीसगाव या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा सकाळचा आपल्याला अंदाज दिसत आहे. चिखली, बुलढाणा, मोटोला, खामगाव, मलकापूर, तर जळगाव, जामोद या ठिकाणी वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर नाशिकच्या उत्तर साईडला तर मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, पाचोरा तसेच धुळे, परोळा, एरंडोल, अंमळनेर, साक्री या ठिकाणी मात्र वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर पुणे साईड जर बघितले आपण तर पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती, लवासा या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस पडताना दिसणार आहे. मात्र लोणंद, फलटण, बारामती, इंदापूर, दौंड, सासवड, राहू, श्रीगोंदा या ठिकाणी मात्र वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे मित्रांनो. अहिल्यानगरच्या भागात बघितलं तुम्ही तर अहिल्यानगर, राळेगाव, खाडा, जामखेड, पाथर्डी, घारगाव, अळकुटी, मंचर या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपात पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. तुम्ही जर 12च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता चेंज दिसतो आहे तर तुम्ही बघू शकता की मुंबई साईड हा पूर्ण कोकण किनारपट्टी जी दिसते आहे आपल्याला गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस आपल्याला दुपार सुमारासुद्धा बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे.
पालघर, वलसाड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. नाशिकच्या भागात जर बघितलं तर नाशिक, त्र्यंबक या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तर नाशिक, निफाड, सिन्नर, वणी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्याचबरोबर पावसाची सरीसुद्धा त्या ठिकाणी पडण्यास दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. कोपरगाव, वैजापूर, येवला, तेलवड, मनमाड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस सुद्धा पडताना दिसणार आहे. संगमनेर, घारगाव, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, पैठण, गंगापूर तसेच वैजापूर, कोपरगाव, येवला, तेलवड या ठिकाणी वातावरण 12च्या सुमारास हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. अजंठा तसेच सिल्लोड, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटोला, जामनेर, मलकापूर, खामगाव या ठिकाणी मात्र पावसाला सुरुवात होऊन हा पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. मेहकर, लोणार, देऊळगाव, जालना या ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस 12च्या सुमारास होताना दिसणार आहे. तर हा पाऊस रेड अलर्ट आपल्याला दिसत आहे. त्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा दाट संभव आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर अंबड, परतूर, सायलू या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. गेवराई, माजलगाव, पाथरी, बीड, परभणी तसेच गंगाखेड, परळी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस होताना सुद्धा दिसणार आहे. तसेच काही कलाम, जामखेड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. काही ठिकाणी आपल्याला पावसाची सरीसुद्धा पडताना दिसणार आहे. तुम्ही बघू शकता दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. तर मात्र काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा 12च्या सुमारास पडताना दिसणार आहे. तुम्ही जर नागपूर साईड जर बघितली तर तुम्ही बघू शकता की नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच घोटी, वरुड, आर्वी तसेच वर्धा, उमरेड या ठिकाणी मात्र दुपार सुमारास आपल्याला वातावरण ढगाळ दिसणार आहे. तर गोंदिया, भंडारा या ठिकाणी आपल्याला पाऊस हा मुसळधार पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. तसेच खांडोली, आर्वी, वर्धा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर अमरावती, अचलापूर, अकोट, अकोला, करंजाळा, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा वातावरण हे दुपार सुमारास ढगाळ असणार आहे मित्रांनो. तर करंजाळा, वाशिम, हिंगोली, नांदेड, उमरखेड तसेच निर्मल, निजामाबाद, अहमदापूर, परळी, परभणी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपण जर सुमारे 4च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना दिसणार आहे. तुम्ही बघू शकता चंद्रपूर या ठिकाणी चंद्रपूर, अहेरी, आसिफाबाद, गडचिरोली, कापसी, वाणी, मोकाना तसेच आदिलाबाद, आसिफाबाद या ठिकाणी मात्र पाऊस हा जोरदार पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे मित्रांनो. आदिलाबाद, उमरखेड, पुसद, वाशिम, करंजाळा, वर्धा, मोकाना, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा पावसाला हलक्या स्वरूपाची सुरुवात होऊ शकते.
जिंतूर, लोणार, चिखली, खामगाव, अकोला, अकोट, अचलापूर, बुऱ्हाणपूर, धारणी, जळगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस आपल्याला 4च्या सुमारास पडताना दिसणार आहे. तर सिल्लोड, जालना, चाळीसगाव, संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा 4 सुमारास पडताना त्या ठिकाणी दिसणार आहे. अहिल्यानगर भागात जर बघितलं तर राळेगाव, श्रीगोंदा, शिरूर, अळकोटी, जामखेड, तसेच कर्जत, करमाळा, दौंड, परंडा, राहू या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस सध्या आपल्याला 4च्या सुमारास पडताना दिसणार आहे. तसेच बारामती, लोणंद, फलटण, अकलूज, सातारा, वाई या ठिकाणीसुद्धा आपला 4 सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पुणे विभागामध्ये पडताना दिसणार आहे. तर पुणे, सासवड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस हलक्या स्वरूपात पडू शकतो. मात्र लवास या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. मुंबई साईड बघितलं तर मुंबई, खोपोली, कल्याण, डोंबिवली, गोरेगाव, चिपळूण, राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी हा पाऊस असाच दिवसभर मुसळधार पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. कोल्हापूर, सांगली, निपाणी तसेच कराड, विटा, वडूज या ठिकाणी, सातारा या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. तर सातारा, कराड, विटा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा सध्या दाट अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही लातूर, बिदर, नांदेड, आदिलाबाद, पुसद, लातूर, लोणार या ठिकाणी आपल्याला कमी जास्त कमी जास्त पाऊस पडताना या भागामध्ये आपल्याला दिसणार आहे. आपण जर रात्रीच्या 9च्या सुमारास बघितलं, 9-10च्या सुमारास, तर वातावरणामध्ये तुम्ही बघू शकता की खूप मोठा बदल आपल्याला या ठिकाणी होताना दिसत आहे. तुम्ही बघू शकता की संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, जालना या ठिकाणी पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे 10 वाजता आणि जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. लोणार, वाशिम, जंतूर, हिंगोली, पुसद, उमरखेड, नांदेड, वाघला, परभणी, मगजाना, माजलगाव, बीड या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हवासुद्धा वाहताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरी पडताना दिसणार आहे. तर संभाजीनगर या भागातसुद्धा जामखेड, करमाळा, बार्शीपेठ, काही बीड, परळी, लातूर, बारामती, इंदापूर, दौंड, जेजुरी, पुणे, खेड या ठिकाणी वातावरण हे रात्रीच्या सुमारास हे ढगाळ असणार आहे. नाशिक विभागात जर बघितलं रात्रीच्या सुमारास तर इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक, सिन्नर, संगमनेर, निफाड, मनमाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तेलवड, मनमाड रात्रीच्या सुमारास या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर अहवा, साक्री, सटाणा, मालेगाव या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी आपलं वातावरण हे ढगाळ असणार आहे. पारोळा, अंमळनेर तसेच साक्री, सेंधवा, नंदुरबार या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर नवापूर या ठिकाणी आपल्याला हा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर संभाजीनगर या भागामध्ये संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना या ठिकाणी आपल्याला रात्रीच्या सुमारास हा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर रामगुंडम, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, कापसी, कंकेर, नागपूर, गोंदिया या ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ दिसणार आहे. तर अमरावती या साईडला तर तुम्ही अमरावती, अचलापूर, अकोट, आर्वी, अरुड, कोंडाली या ठिकाणी आपल्याला रात्रीच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्री आपली उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर पुन्हा एकदा सांगतो की चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.